या ठिकाणी आपल्या शपथविधी सोहळ्यासाठी, पदग्रहण सोहळ्यासाठी मुख्य अतिथी म्हणून आपले माननीय भिसे सर उपस्थित राहिले. त्या निमित्तानं भिसे सरांना विनंती करतो की नवीन मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना या ठिकाणी सरांनी मार्गदर्शन करावं.
आज आपल्या विद्यालयामध्ये देशामध्ये लोकशाहीचा जो आत्मा आहे त्यामध्ये आपल्या देशातल्या राज्यामधल्या निवडणुका आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या देशातली संसद, राज्याची विधानसभा जशी निवडली जाते तशीच आपल्या शाळेची बाल संसद या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. तुम्हा सर्वांना निवडणूक कशी असते, निवडणूक कशी घेतली जाते, प्रतिनिधी कशी निवडली जातात, त्यानंतर त्यांचा शपथविधी सोहळा कसा होतो हे आपण अगोदर पाहिलं, पण एवढं असं मनामध्ये ठेवून किंवा नुसतं पाहिलं आणि सोडून दिलं, निघून गेलो. पण आज आपण त्याचा व्यवस्थितरित्या त्या पदावर तुम्ही गेलेले आहात असं समजून तुम्ही या ठिकाणी जी काही जो काही शपथविधी घेतला तो खरोखरच पाहण्यासारखा होता. हा शपथविधी सोहळा ठिकाणी पाहण्यासारखा होता. आणि म्हणून यानंतर तुम्हाला ज्या पदाची शाळेमधल्या ज्या पदाची ज्या खात्याची शपथ दिलेली आहे त्या खात्याचं काम तुम्हाला जबाबदारीने करायचं आहे. कुठलाही भेदभाव न करता, ठिकाणी कुठलाही संबंध न बिघडता, वाद न होता अशी तुम्ही शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून यानंतर जर ही बाल संसद, या बाल संसदेने या ठिकाणी आपल्या निर्मितीनुसार या ठिकाणी जे काय कार्य करायचं ठरवलेलं आहे त्यानुसार जर कार्य केलं तर निश्चितच काय होईल, आपल्या शाळेचा विकास होईल आणि तुमच्यामध्ये सुद्धा लोकशाहीबद्दलची जी भावना आहे ती भावना अधिक दृढ होईल. तुम्ही समाजामध्ये निवडणुका काय असतात, त्यानंतर मतदान प्रक्रिया कशी असते, प्रतिनिधी कसे निवडले जातात याबद्दलचं जे प्राथमिक ज्ञान आहे ते तुम्ही समाजापर्यंत पोहोचू शकाल ही मला या ठिकाणी खात्री आहे. आणि म्हणून शासनाचा जो उद्देश आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, हा उद्देश या ठिकाणी आपल्या बाल संसदेमार्फत तो उद्देश या ठिकाणी शासनाचा देखील सार्थ ठरला, पूर्ण झाला असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मला संयोजकांनी या ठिकाणी तुमच्या शपथविधी ग्रहण सोहळ्याला बोलावलं त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या बाल मंत्रिमंडळाचा जो शपथविधी सोहळा आहे या सोहळ्यासाठी खास करून भिसे सर इथे उपस्थित राहिले. तसेच तुमचे सर्वांचे लाडके आणि ज्यांना कायद्याचं मंत्रिमंडळ कसं चालतं याची पुरेपूर माहिती असलेले श्री नाथभजन सर यांनी तुम्हा सर्वांना शपथ दिली. तसेच Waghmare sir, Lokhande sir, Gavhane sir, पुन्हा कोण होतं? हां, हेही या सोहळ्यासाठी हजर होते. आपण या सर्वांचा आभार व्यक्त करून हा शपथविधी सोहळा संपला असं मी जाहीर करतो.
गेलं. ही सगळी निवडणूक प्रक्रिया पार करणारे निवडणूक आयुक्त ताटे सरांसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा आणि हा शपथविधी सोहळा संपला असं जाहीर करू. चला.